कलर्स मराठीवरील kavyanjali ही मालिका आता महत्त्वाच्या टप्प्यावर येऊन पोहोचली आहे. मालिकेत अंजली आणि प्रीतमचं आता लग्न होणार असून नुकतीच अंजली आणि प्रीतमची हळद पार पडली. तर मालिकेत अंजलीच्या मेहंदीची तयारी सुरू आहे. अंजलीच्या मेहंदीसाठी रमा आणि राघवने सुद्धा हजेरी लावली आहे. हे सीन्स कसे शूट झाले पहा मालिकेचा हा खास behind the scene video.
बघा, एकमेकांकडे बघा. हा, तुम्ही चालायला लागा. दोघेही जा, पुढे जा. नाईस. काढ. ओके, बस. हा.
आणि तुझी मेहंदी सुद्धा एकदम सुंदर रंगेल. अजिबात काळजी करू नको.
बघा, मी म्हणालो होतो ना, आपल्या माणसांची साथ असेल तर कुठलेही विघ्न येत नाहीत.
खरंय. हे लग्न माझ्या सुनेला आणि आम्हाला सगळ्यांनाच लाभणार आहे.
फोकस इथे ठेव. हा, परत लाईन घे. मधुरा, थोडासा बॅलन्स ठेवा. हा, बस. रोल. मधुराच्या लाईन पासून आधी मधुरा लाईन्स घ्या.
माझ्या लाईन पासून घेऊ ना?
हा, नाही, आधी मधुराच्या लाईन्स आहे ना, नंतर तू बोलशील.
हिच्यापासून, रमापासूनच घ्यावं लागेल ना? हिची पण घ्यावी लागेल ना?
हा.
ओके.
हा, रमाच्या लाईन्स पासून ना.
रेडी? Yes.
हा, रोल. रोलिंग. रोलिंग.
Anjali आणि प्रीतमच्या लग्नासाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.